तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून ओम शांती मुख्य शाखा हिवरखेडतर्फे आसरा माता मंदिर परिसरात 5 जून रोजी वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षांची संख्या झपाट्याने कमी होत असल्याने जागतिक तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेषतः भारतासारख्या कृषीप्रधान देशात तर 70% जनता शेतीवर अवलंबून आहे. शेती पावसावर अवलंबून आहे आणि पाऊस वृक्षांवर अवलंबून आहे. हे सगळे सृष्टीचक्र लक्षात घेता ओम शांती मुख्य शाखा हिवरखेडच्या संचालिका ब्रह्मकुमारी रश्मी दिदी, सौ तारापुरे ताई, सौ मानसेताई यांच्या उपस्थितीत आसरामाता मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच हिवरखेड पोलीस स्टेशनच्या आवारात सुद्धा ठाणेदार गजानन राठोड, दुय्यम ठाणेदार गोपाल गिलबिले, गणेश साबळे पाटील यांना सुद्धा वृक्ष भेट देऊन पोलीस स्टेशनच्या आवारात वृक्ष लावून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.